सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातून भाजपकडून इच्छुक उमेदवार असल्याचं सचिन चव्हाण यांनी सांगितले.
दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघाचे भारतीय जनता पार्टीचे आमदार सुभाष देशमुख यांचे कट्टर समर्थक सचिन चव्हाण यांनी भारतीय जनता पार्टीकडे दक्षिणमधून उमेदवारीची मागणी केली आहे. राज्यात बंजारा समाज अतिशय आक्रमक असून यावेळी काही करून समाजाचे जास्तीत जास्त आमदार विधानसभेत पाठवण्याचा निर्धार समाजाच्या वतीनं करण्यात आला आहे. सचिन मोहन चव्हाण हे भारतीय जनता पक्षाचे दोन हजार तेरा सालपासून सक्रिय कार्यकर्ते आहेत. सध्या ते संत सेवालाल महाराज बंजारा लमन समृद्धी योजनेचे अशासकीय सदस्य म्हणून काम पाहत आहेत. त्यांचे आजोबा दलित मित्र शिक्षण महर्षी स्वर्गीय चंद्राम चव्हाण गुरुजी यांनी एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये वंचित समाजाला आणि समाजातील शेवटच्या व्यक्तीला न्याय मिळवून देण्यासाठी मागास समाजसेवा मंडळाची स्थापना केली. संस्थेच्या बावीस शाखांमधून बहुसंख्य शाखा या दक्षिण सोलापूर तालुक्यात असून सध्या संस्थेमध्ये पंधरा हजार विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. जवळपास सहाशे कर्मचारी संस्थेत कार्यरत आहेत. संस्थेच्या शैक्षणिक चळवळीच्या माध्यमातून लाखो विद्यार्थ्यांना विद्यादानाचं कार्य केलं जातं. संस्थेमध्ये शिक्षण घेतलेले विद्यार्थी शासकीय, खाजगी, सामाजिक, औद्योगिक आदी विविध क्षेत्रात उच्चपदस्थ कार्यरत आहेत. दरम्यान सचिन चव्हाण यांनी यावेळी बोलताना आपले आजोबा दलित मित्र शिक्षण महर्षी स्वर्गीय चंद्राम चव्हाण गुरुजी, आपले वडील स्वर्गीय मोहन चंद्राम चव्हाण यांचा वारसा घेऊन आपण सामाजिक जीवनाची वाटचाल करत असून गेल्या बारा वर्षांपासून भारतीय जनता पार्टीत आपण सक्रिय आहोत आणि दिलेली जबाबदारी ही यशस्वीपणे पार पडली आहे. बंजारा समाजाच्या अडीअडचणी तथा समस्यांचे निराकरण करण्यासाठी सदैव तत्पर राहून कार्य केलं असून पश्चिम महाराष्ट्रात आजपर्यंत बंजारा समाजाला कुठेही राजकीय प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळाली नाही. त्या अनुषंगानं बंजारा समाजाचे धर्मगुरू यांच्यासोबत चर्चा करून त्यांच्या सूचनेनुसार बंजारा समाज बांधवांच्या भावना लक्षात घेऊन तसंच राष्ट्रीय बंजारा परिषद आणि ऑल इंडिया बंजारा सेवा संघ यांच्या पाठिंब्यानं दक्षिण सोलापूर विधानसभा या मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाकडून उमेदवारी मिळावी यासाठी आपण इच्छुक असल्याचं पत्र राज्य नेतृत्वाकडे सुपूर्द केलं आहे, असं त्यांनी स्पष्ट केलं.
मी सचिन मोहन चव्हाण आज भारतीय जनता पार्टीकडून दक्षिण सोलापूर विधानसभासाठी इच्छुक आहे. आमचे धर्मगुरू पौरागडचे तसेच बंजारा राष्ट्रीय परिषद, ऑल इंडिया बंजारा सेवा संघ, माझे मित्र कंपनी आणि समाज यांच्याशी संपर्क साधून चर्चा करून मी हा निर्णय घेतलेला आहे. आमच्या धर्मगुरूंचं आदरणीय फडणवीस साहेब यांच्याशी चर्चा झाली, त्यावेळेस दक्षिण सोलापुरातून एक बंजारा समाज आणि ओबीसी चेहरा द्यायला पाहिजे ही चर्चा झाल्यानंतर ओबीसी चेहरा द्यावा आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये चंद्राम गुरुजींचं घर मोठं आहे आणि त्यांच्या घरातून एकाला हे प्रतिनिधित्व मिळावं म्हणून चर्चा झाल्यानंतर आमच्या धर्मगुरूंच्या सूचनेनुसार मी आज ही मागणी केलेली आहे.